ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, जय भीम. मी प्राध्यापक सोमनाथ साळुंखे, राज्य उपाध्यक्ष, राज्य प्रवक्ता, वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र. आगामी 26 जुलै रोजी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर एक कृती कार्यक्रम पक्षाच्या वतीने आम्ही राबवतोय. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रातील तब्बल 21 जिल्ह्यामध्ये आणि साधारणपणे 15 दिवसाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर ती यात्रा काढतायत. या यात्रेच्या माध्यमातून आरक्षणवादी वर्गाचे हक्क अबाधित राहण्यासाठी, <clears throat> मुळात आरक्षणवादी वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठी, त्याच्यामध्ये असणारी भीती दूर करण्यासाठी, त्याचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आणि एकूण एक ह्या आरक्षण या विषयावरती जनतेशी संवाद साधण्यासाठी बाळासाहेब ही यात्रा महाराष्ट्रभर करतायत. या यात्रेची सुरुवात 26 जुलै रोजी कोल्हापूर येथून छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून होणार आहे. ही यात्रा कोल्हापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या मार्गे मराठवाडा आणि विदर्भामध्ये जाणार आहे. या यात्रेला सुरुवात करण्यासाठी 25 जुलै रोजी बाळासाहेब आंबेडकर चैत्यभूमी येथे अभिवादन करून, महात्मा फुले यांचा पुणे येथील फुलेवाडा येथे अभिवादन करून ती सातारा जिल्ह्यामध्ये 25 तारखेला सायंकाळी 6 वाजता येणार आहेत. नायगाव येथे सावित्रीबाईंच्या जन्मस्थळावरती अभिवादन केलं जाईल. साताऱ्याच्या मुख्य चौकामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं सातारा जिल्हा सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं भव्य स्वागत केलं जाईल आणि त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकर कोल्हापूरकडे रवाना होतील आणि दुसऱ्या दिवशी 26 तारखेला ती यात्रा कोल्हापूरमध्ये सुरू होईल. सातारा जिल्ह्यातील समस्त जनतेस आमचं आव्हान आहे की या यात्रेमध्ये बहुसंख्येनं, हजारोच्या संख्येनं सहभागी व्हावं आणि आपल्या हक्काचं संविधानानं जे दिलेलं आहे ते आरक्षण टिकवण्यासाठी बाळासाहेबांच्या या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील जनतेस आव्हान आहे की 25 तारखेला सायंकाळी 6 वाजता नायगाव येथे बाळासाहेब अभिवादन करणार आहेत, तिथेही उपस्थित राहावं आणि साताऱ्याच्या मुख्य चौकामध्ये बाळासाहेबांच्या स्वागतासाठी सर्वांनी हजर राहावं. धन्यवाद.
मी इम्तियाज नदाफ, वंचित बहुजन आघाडी स्टार प्रचारक. सध्या होऊ घातलेल्या आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं अनेक प्रकारचे समज गैरसमज समाजात जात आहेत. त्याच्या अनुषंगानं मी हे सुनिश्चित आणि स्पष्ट करू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीनं करू घातलेली ही यात्रा, आरक्षण बचाव यात्रा, ही फक्त ज्या आरक्षण ऑलरेडी मिळालेले आहे व त्याच्यामध्ये OBC असेल, SC STचं आरक्षण असेल, या सगळ्या आरक्षणांमध्ये कुठलाही फेरबदल न होता त्या आरक्षणाच्या बचावाच्या अनुषंगानं आम्ही त्या आरक्षणवाद्यांना बळ देण्यासाठी, त्यांची मदत करण्यासाठी आम्ही ह्या पद्धतीची यात्रा होऊ घातलेली आहे. मात्र ह्याचा अर्थ जो दुसरा मीडियामध्ये घेतला जातोय की आम्ही मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करतोय, तर हे मात्र साफ चुकीचं आहे. मराठा आरक्षणाला वंचित बहुजन आघाडीनं नेहमी पाठिंबा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडी मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात नक्कीच पॉझिटिव्ह आहे, समर्थक आहे, ॲग्रेसिव्ह आहे. मात्र कुणबी सर्टिफिकेटवरून डुप्लिकेट सर्टिफिकेट देणं, ओबीसींच्या आरक्षणामध्ये डल्ला मारल्याचा हा एक प्रकारे प्रकार आहे. तर अशा पद्धतीच्या चुकीच्या प्रकाराला वंचित बहुजन आघाडीचा विरोध आहे. याच्या पलीकडे जाऊन मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, मात्र ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये, कुठल्याही जुन्या आरक्षणाला धक्का लागू नये, अशा पद्धतीची भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. याच्याबद्दल कुठलाही गैरसमज समाजामध्ये मराठा बांधवांनी आणि ओबीसी बांधवांनी करून घेऊ नये ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी विनंती करतो.
वाघ नखांबद्दल शंका उपस्थित केले जाते, ते आपलं काय मत आहे नेमकं?
नाही, वाघनखांबद्दल आम्हाला ज्या वाघनखांनी अफजल खानाचं पोट फाडलं, डेडळ काढलं, त्याच्याबद्दल छत्रपती शिवरायांच्या त्या ऐतिहासिक शौर्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमानच आहे. पण त्याच वेळेला त्याच घटनेमध्ये अवघ्या काही क्षणामध्ये शामियान्यातून बाहेर निघताना छत्रपती शिवरायांनी ज्या तलवारीनं कृष्णाजी भास्कर कुलकर्ण्याचं डोकं उडवलं, मुंडकं छाटलं, ती तलवार सुद्धा त्याच्या जोडीला ठेवण्यात आली पाहिजे होती, तर त्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला असता. हा अर्धवट इतिहास पुढे जातोय, बाकीचा इतिहास जाणीवपूर्वक सोडला जातोय, हे फार चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं साहेब 25 जुलैला इथं साताऱ्यात 7 ते 8 वाजेपर्यंत येतील. त्यावेळेला आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि टीम त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत करणार आहोत आणि या स्वागताला त्यांच्याबरोबरच आमचे 5000 इथून कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आम्ही कोल्हापूरला जाणार आहे आणि कोल्हापूरला दिवसभर थांबून दुसऱ्या दिवशी 26 तारखेला आणि संध्याकाळी मग असणाऱ्या सांगलीच्या सभेला उपस्थित राहून तिथून आमचे लोक परत येतील, अशा प्रकारचं नियोजन आहे. आम्ही 5000 लोक नेण्याचं टार्गेट यावेळेला केलेलं आहे आणि तसं सहकार्य आमच्या लोकांनी यायचं कबूल केलेलं आहे.
गणेशराव, तुम्ही काय?
वंचित बहुजन आघाडीची आरक्षण बचाव यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्रामधून आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली SC, ST आणि OBC बचाव या भूमिकेतून निघणार आहे. ही यात्रा आपला सातारा जिल्ह्यामध्ये 25 तारखेला येईल. त्या यात्रेचं आमचं वाई महाबळेश्वर खंडाळा या तालुक्याच्या वतीनं हद्दीवर स्वागत होईल. त्या ठिकाणी नायगाव या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी जाऊन अभिवादन होईल. त्यानंतरनं ती यात्रा सातारा शहरामध्ये येईल. या ठिकाणी प्रमुख जो आपला बॉम्बे रेस्टॉरंट चौक आहे या ठिकाणी भव्य दिव्य साहेबांचं स्वागत होईल आणि त्यानंतरनं ती यात्रा कोल्हापूर या ठिकाणी जाईल. 26 तारखेला छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून ती यात्रा संपूर्ण राज्यामध्ये जाईल. त्या यात्रेसाठी 5000 लोक आम्ही या सातारा जिल्ह्यामधून घेऊन जाणार आहे. जय हिंद.
ओके, छान.